हाय भावानो, कशी आहेत तुम्ही? हो, तुम्ही चांगलेच असता, मी पण चांगली आहे. आज हिला बघता ना, हिला हिला बघता ना, तिचं जेवण संपलंय. आता वाजले तीन. तिला दूध दिलं होतं, दूध पित नाही. तिला टायमाचं जेवण असतं. तिचं जेवण आलं गे, फायनली संपलंय. आता आपण तिचं जेवण घ्यायला जाऊ. मला थोडं लांब जावं लागतं, इथं कुठं भेटत नाही. मला साठ रुपये तिकीट लागतात. चला, पुढचा नेक्स्ट दाखवते तुम्हाला. मी धामण नाक्यावर पोहोचलेली आहे. मला रिक्षा भेटत नाहीये. बघते त्या बाजूला गेल्या. चिडतात मला लोक पण, चिडतात, बोलतात काय कुठं पण चालू होती. या बाजूला रिक्षा आहे. रिक्षात बसल्यावर मला हे दुकान भेटलेलं आहे. नवीन दुकान झालेलं आहे. मला माहिती नव्हतं कल्याण नाक्यावर आमच्या इथे दुकान झालंय म्हणून. फायनली हे दुकान मला भेटलं. मी आता तिचं सामान घेते. तिच्या खेळायच्या पण वस्तू आहेत, भरपूर सामान आहे. फिश पण आहेत बघा, भारी दिसतात ते. ये वाले.
छोटा दूँ, बड़ा दूँ?
दूसरा और नहीं, और दूसरी को दो ना इधर. अच्छा वाला दो, प्रोटीन वाला दो मेरे को. ये कितने का?
चार सौ रुपये का, चार सौ रुपये का.
हाँ, और वो दूसरा वाला दो ना. बिस्किट वगैरह नहीं आता है क्या उसका?
बिस्किट तो बहुत सारे आते हैं. अभी देखा, देखो ये सब आता है.
हाँ, नहीं नहीं, ये वो वाला डब्बा बिस्किट का
अच्छा, वो डब्बा चाहिए.
मैंने लिया था, खत्म हुआ वो वाला डब्बा. और कुछ दो ना हेल्दी उसको चॉकलेट वगैरह खाने के लिए.
ये आता है, फिर एक में कि बहुत बहुत आइटम आता है.
डब्बा ये वाला पैकेट दे दो, ये वाला दे दो. क्या क्या हो गया दिखा मेनी. सगळा बिल झाला साडे नऊशे रुपये. चला, संध्याकाळ झाली, घरी जाऊ. मांजरीचा खाव घेतला, आता आपला खाव घेऊ. Sweet sweet. दुधी हलवा है का? दो ना. कैसा दिया?
एक सौ दस का
दे दो, पाव किलो दे दो. अच्छा वाला देना. श्रीखंड कौन सा है?
कौन सी चाहिए आपको? केसर इलायची, केसर इलायची टूटी फूटी मैंगो है ना का
अमूल का है? आम का नहीं है? आम छोटा वाला दो मेरे को डब्बा. केसर वाला भी है क्या?
हाँ,
ठीक आहे, दे दे. फायनली आपली पण मिठाई झाली आणि मांजरीचा पण खाव झाला. चला घरी. हॅलो, मी आता घरी आले. भाजी वगैरे दूध वगैरे घेऊन आले. मिठाई तर घेतलीच होती, चिकन पण घेऊन आले. आता फायनली तिचा पण खाव मी दिलाय तिला. हे बघा, आणलाय मी तिचा खाऊ. तिचे शॅम्पू वगैरे, तिचे मेडिसिन सगळं घेऊन आले मी. हे तिचे चॉकलेट, अजून तिला काय बेल्ट आणलाय मी. तिचा खाऊ बघा, खाऊ पण दिला मी तिला. आल्या आल्या फाडला खाऊ, बरं नाही वाटत आहे तिला, भूक लागली होती, खाऊ संपला होता. हे बघा, खाऊ मी फाडलेला आहे. चला, ब्लॉग इथपर्यंतच आहे आपला. बिगी मांजर काय म्हणते? म्याव. चला बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा भारी भारी. बाय. शिवांगी बाय कर. बाय.